पूर्वी युरोपमध्ये संख्या लेखनासाठी कॅपिटल रोमन अक्षरे वापरली जात होती. 1साठी आय, 5साठी व्ही आणि 10साठी एक्स ही अक्षरं संख्याचिन्ह म्हणून वापरली जात होती. म्हणून संख्या लिहिण्याच्या या पद्धतीला रोमन संख्यालेखन पद्धती म्हणतात. या पद्धतीत शून्यासाठी कोणतंही चिन्ह वापरलं जात नव्हतं. अंकाची किंमत स्थानाप्रमाणे बदलत नव्हती. रोमन संख्या चिन्हाच्या साहाय्यानं संख्या लिहिण्यासाठी काही नियम तयार केले आहेत. तर रोमन संख्यामध्ये 1साठी आय वापरतात, 5साठी व्ही वापरतात, 10साठी एक्स हे अक्षर वापरतात, तर 50साठी एल वापरतात, 100साठी सी हे अक्षर वापरतात, तर 500साठी डी हे अक्षर वापरतात, तर 1000साठी एम हे अक्षर वापरतात. तर रोमन संख्या चिन्हाच्या साहाय्यानं संख्या लिहिण्यासाठी काही नियम तयार केले आहेत. रोमन संख्या चिन्हात 1ला आय, 2ला 2 आय, 3ला 3 आय वापरतात. तसेच 5ला व्ही हे चिन्ह वापरतात. 4 हा अंक लिहिण्यासाठी व्हीच्या अगोदर आय जोडला जातो, म्हणजे 5 वजा 1 बरोबर 4. तसेच 6 हा अंक लिहिण्यासाठी व्हीच्या पुढे आय जोडला जातो, म्हणजे 5 अधिक 1 बरोबर 6. तसेच 7 हा अंक लिहिण्यासाठी व्हीच्या पुढे 2 आय जोडले जातात, म्हणजे व्ही अधिक 2 आय बरोबर 7. तसेच 8 हा अंक लिहिण्यासाठी व्हीच्या पुढे 3 आय जोडले जातात, म्हणजे व्ही अधिक 3 आय बरोबर 8. आता आय हे अक्षर आपण 3 वेळाच वापरू शकतो. 3 पेक्षा जास्त आपण आय व एक्स हे अक्षर वापरू शकत नाही व व्ही हे अक्षर एकापुढे एक लिहिले जात नाही. म्हणजे 9 हे अक्षर लिहिण्यासाठी आपण व्ही अधिक 4 आय असे वापरू शकत नाही. म्हणून 10ला एक्स हे अक्षर वापरतात व 9ला I x असे लिहितात, म्हणजे एक्स वजा आय म्हणजे एक्सच्या अगोदर आय लिहिला जातो. आता 11 लिहिण्यासाठी आपण 10 म्हणजेच एक्स अधिक आय म्हणजे एक्स आय असे लिहिले जाते. 12 लिहिण्यासाठी एक्स अधिक 2 आय असे लिहिले जाते. 13 लिहिण्यासाठी एक्स 3 I असे लिहिले जाते. 14 लिहिण्यासाठी एक्स अधिक I V असे लिहिले जाते. तसेच 15 लिहिण्यासाठी एक्स 15 लिहिण्यासाठी एक्स व्ही म्हणजेच एक्स म्हणजेच 10 व व्ही म्हणजे 5 असे लिहिले जाते. तसेच 16 लिहिण्यासाठी एक्स व्ही आय असे लिहितात. 17 लिहिण्यासाठी एक्स व्ही I I असे लिहितात. 18 लिहिण्यासाठी एक्स व्ही 3 वेळा आय असे लिहिले जाते. तर 19 लिहिण्यासाठी एक्स I x असे लिहितात. इथे एक्स म्हणजे 10 व I x म्हणजे 9 बरोबर 19 आहे. व 20 लिहिण्यासाठी एक्स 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 म्हणजे 2 एक्स असे लिहिले जाते. तर रोमन संख्यामध्ये एक्ससाठी आय वापरतात हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर स्क्रीनवर दिसणाऱ्या संख्या कमेंट करून सांगा किती आहेत. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.